नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. भारतात लोकसभेच्या निवडणुका ह्या लोकशाहीचा उत्सव समजल्या जातात. लोकशाहीच्या उत्सवापासून कोणीही वंचित राहू नये याची काळजी ही निवडणूक आयोगाकडून घेतली जाते. बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्वात उंचीवर असलेल्या रायरेश्वर या मतदान केंद्रावर सात तारखेला मतदान प्रक्रिया पार पडली. परंतु ही मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी निवडणूक आयोगाच्या पथकाला एक तास पायी प्रवास करावा लागला. रायरेश्वर मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी पथक लोखंडी शिडीचा वापर करून त्या मतदान केंद्रावर पोहोचलं. निवडणुकीचं साहित्य ठेवण्यासाठी निवडणूक आयोगाने कर्मचाऱ्यांना बॅग देखील दिल्या होत्या. मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर पथक रात्री त्या ठिकाणाहून परतलं.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.